अस्तंबा यात्रा तीन राज्यातील भाविकांनी अस्तंबा शिखर गाठून घेतले दर्शन. धडगाव तालुक्यात असलेल्या सातपुडा पर्वतरांगेच्या कुशीत दऱ्याखोऱ्यामध्ये उंच शिखरावर अस्तंबा ऋषीचं स्थान आहे. अस्तंबा ऋषीला अश्वत्थामा या नावानंही ओळखलं जातं. दऱ्याखोऱ्यातील उंच डोंगरावर अश्वत्थामाचं स्थान आहे. दरवर्षी दीपोत्सवानिमित्त अस्तंबा यात्रा भरते. या यात्रेच्या 2 दिवस अगोदर नंदुरबार जिल्ह्यासह गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील भाविक अस्तंबा ऋषीच्या दर्शनासाठी पदयात्रेनं निघतात. कानाकोपऱ्यातून आलेले भाविक तळोदा येथे पोहोचल्यावर मारुती रायाचे दर्शन घेऊन अस्तंबा यात्रेसाठी रवाना होतात. परंपरेनुसार अनेक भाविक आपल्या गावातून पदयात्रा करीत तळोद्यात दाखल झालेत. या ठिकाणी मारुती रायाचे दर्शन घेतल्यानंतर पदयात्रेकरू अस्तंबा यात्रेसाठी रवाना झालेत. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील दऱ्याखोऱ्यात असणाऱ्या चिरंजीवी अस्तंबा ऋषींची यात्रा प्रसिद्ध आहे. तीन राज्यातील भाविक यात्रेत सहभागी होत असतात. अनेक वर्षांपासून ही यात्रा सुरू आहे. सातपुडा पर्वतरांगेच्या कुशीत असलेल्या अश्वत्थामा ऋषींच्या अस्तंबा यात्रेला हजारो भाविकांनी पदयात्रा करीत मोठ्या संख्येनं हजेरी लावली. सिग्गरवाले बाबा की जय असा जयघोष करीत भाविकांनी धनत्रयोदशीपासून अस्तंबा ऋषींचे दर्शन घेतले. त्यामुळे अस्तंबा शिखर भक्तांच्या गर्दीनं फुललं होतं. अस्तंबा यात्रोत्सवात 3 ते 4 दिवस यात्रा सुरू राहणार आहे. धनत्रयोदशीला सूर्योदयात पहाट होताच शिखरावर पोहोचलेल्या भाविकांनी विधिवत पूजा अर्चा करीत अस्तंबा ऋषींचं दर्शन घेतले. या शिखरावर अस्तंबा भाविकांचा मेळा भरला. समुद्रसपाटीपासून 4300 फूट उंच शिखर असल्यानं त्या ठिकाणी चढाई करत ऋषींचे दर्शन घेतले. यावर्षी यात्रेत 4, 5 आणि 6 वर्षाच्या लहान मुलांचा देखील सहभाग दिसून आलाय. दीपावलीच्या पर्वात ही यात्रा 2 दिवस चालते. भाविकांनी अस्तंबा ऋषींचे दर्शन घेत पदयात्रा पूर्ण केली. अशी आहे आख्यायिका. चिरंजीवीचा वरदान लाभलेले अश्वत्थामा हा सर्वांच्याच कुतूहलाचा विषय आहे. भारतात अश्वत्थामांचे स्थान कुठेही नमूद नसले तरी सातपुडा पर्वतरांगांमध्ये 4000 फूट उंच पर्वतरांगांवर अस्तंबा ऋषी नावानं त्यांचं स्थान आहे. शापित अवस्थेतील जखमी अश्वत्थामा दऱ्याखोऱ्यात भटकलेल्या यात्रेकरूंना वाट दाखवीत असल्याची दंतकथा आहे. महाभारतात चिरंजीवीचे वरदान लाभलेले अश्वत्थामा यांच्या मस्तकावर असलेला दिव्यमणी हा कुतूहलाचा विषय आहे.
या मणीमुळे त्यांनी अनेक संकटावर मात केली. मृत्यू न येण्याचा शाप. महाभारताच्या अंतिम काळात पांचालीच्या पाच मुलांचा कट कारस्थानानं अश्वत्थामा यांनी वध केला. त्यामुळे श्रीकृष्णानं त्यांना भयंकर शाप देत त्यांच्या मस्तकावरील मणी काढून घेतला. तू या जखमेनं विव्हळशील, मृत्यूची याचना करूनही तुला मृत्यू येणार नाही, असा भयंकर शाप श्रीकृष्णानं दिल्याची आख्यायिका आहे. हेच महाभारतातील शापित अश्वत्थामा आजही सातपुडा पर्वतरांगांमध्ये आपल्या मस्तकावरील जखम घेऊन विव्हळत असल्याची दंतकथा आहे. यात्रेदरम्यान भेटलेल्या यात्रेकरूंकडून तेलाची मागणी करत असल्याची दंतकथा आहे. Bureau report, Navapur Express News, Astamba.